आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
दिंडोरी वणी रस्त्यावरील वलखेड फाट्यावर आयशर व कार यांच्यात झालेल्या अपघातामध्ये पती पत्नी जागीच ठार झाले, तर मुलगी गंभीर जखमी झाली आहे. जखमी मुलीला तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून तिच्यावर उपचार सुरू आहे. दिंडोरी तालुक्यातील वलखेड फाटा येथे दिंडोरी वजन काट्यासमोर कार क्रमांक एम एच शून्य एक बी वाय शून्य सहाशे एक्क्याण्णव व राधे ट्रान्सपोर्ट कंपनीचा आयशर टेम्पो क्रमांक एम एच शून्य पाच एफ जी एक्क्याऐंशी अठ्ठ्याऐंशी यांच्यात झालेल्या भीषण अपघातात करंजगाव येथील सतीश राजाराम बर्डे वय त्रेचाळीस, पत्नी सुरेखा सतीश बर्डे वय चाळीस व मुलगी समृद्धी सतीश बर्डे वय सतरा हे तिघे कारद्वारे निळवंडी येथून नातेवाईकांकडून आपल्या करंजगाव गावी परतत असताना सोमवारी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास त्यांच्या कारचा वलखेड फाट्याजवळील दिंडोरी वजन काट्याजवळ समोरून येणाऱ्या आयशर कारने धडक होत त्या तिघेही जखमी झाले. त्यांना नाशिक येथील खाजगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आले असता पती पत्नी मयत झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले, तर मुलगी समृद्धी ही गंभीर जखमी असून तिच्यावर उपचार सुरू आहे. या घटनेने दिंडोरी तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत दिंडोरी पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार कमलेश देशमुख करीत आहेत. यावेळी करंजगाव येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. ए के पी न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.